तर हे साडे अकराशे रुपयाला buy one get one free आहे. गौमाता पण आहे, सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. हे ऑर्गेन्झा पीस आहे. वर्कवाले साड्या आहेत ना, ह्याचं craze all of a sudden खूप वाढलंय. मार्बल प्रिंट, हे कलमकारी. तर आता आपण दुकानामध्ये आलोय. दुकानामध्ये आता आपण हा बघतोय, हा जो सेक्शन आहे आपला, हा सेक्शन फक्त ऑफर्सच्या साडी आहेत, buy one get one free. असं पकडा तुम्हाला आठशे रुपये जोडी, हजार रुपये जोडी, नऊशे रुपये जोडी, तेराशे रुपये जोडी, तर अगदी पंचवीसशे रुपये जोडी प-, पर्यंत तुम्हाला साड्यांच्या व्हरायटीज भेटतील. देण्या घेण्याच्या साडी झालेत, गिफ्टिंगच्या साड्या झालेत, अ, कॉटनमध्ये, काठपदरमध्ये, तर सगळ्या प्रकारच्या व्हरायटी इकडं बघायला भेटेल. सत्यनारायण क्लॉथ स्टोअर जसं म्हणजे पूर्ण seventeen thousand square feet carpet area हे आपलं शोरूम आहे वाघोली इकडे. टोटल पाच ब्रांचेस आहेत आणि, अ, एकोणीसशे पंचावन्नपासनं ब्रँड आहे. तर, अ, तुम्ही एकदा फक्त सत्यनारायणला व्हिजिट करा, तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येऊन जातील. अ, हा जो सेक्शन तुम्ही बघताय तर इकडं अगेन हजार रुपये जोडी, नऊशे रुपये जोडी. हा जे सेक्शन आहे याच्यामध्ये शिफॉन, अ, जॉर्जेटचे जे साड्या आहेत, गिफ्टिंग म्हणा किंवा डेली यूज वगैरेच्या हिशोबाने म्हणा, क्रेप सिल्क वगैरे, तर, अ, ते सगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला भेटतील. तुम्हाला एक पॅटर्न जर का दाखवायचा असेल तर हे तुम्ही बघू शकता.
हे कुठले मटेरियल आहे?
हे जे आहे हे तुम्हाला, अ, शिफॉन वगैरेच्या ह्याच्यामध्येच भेटेल. थोडंसं सिल्क मिक्स आहे. आता हे साडे अकराशे रुपयाला buy one get one free आहे. कलर्स वगैरे, डिझाईन्स वगैरे सगळे काय गोष्टी भेटतील ह्याच्यामध्ये तुम्हाला. तुम्ही हे बघू शकता, पूर्ण डिझायनिंग ब्लाऊज आहे.
साड्या साडे अकराशे रुपयाला दोन साड्या.
साडे अकराशे रुपयाला जोडी आहे. अ, तेराशे रुपयाची साडी आणि फक्त फक्त एक हजार पन्नासला पडेल तुम्हाला. हा कलर बघू शकता, हा कलर खूप सुंदर आहे.
हम्म. हा सुंदर कलर.
कॉम्बिनेशन बघू शकता. हा कलर ऑप्शन आहे, ह्याच्यामध्ये हा कलर ऑप्शन आहे. Chapter moving to patola collection, कमी रेंज पासून आहे. एकवीसशेची साडी आहे, फक्त सोळाशे ऐंशी रुपयाला पडेल. तुम्ही डिझाईन बघू शकता, एकदम फ्रेश. अच्छा, हे
गोंडे लावले.
गोंडे पण लावलेले आहेत, लाईट वेट आहे. कलर रेंज पण भेटतील ह्याच्यामध्ये भरपूर.
पटोलामध्ये दुसरी डिझाईन चोवीसशे रुपयाची आहे, तुम्हाला फक्त एकोणीसशे रुपयाला पडेल. पटोलामध्ये खूप डिझाईन्स आहेत. अ, पटोलामध्ये जसं सांगितलं सोळाशे सतराशे पासून तर अगदी दहा हजार पर्यंत साडी अवेलेबल आहे. प्युअर पटोला पण अवेलेबल आहे.
भरपूर कलर आहे.
साडे पंचवीसशेची साडी आहे, दोन हजार पन्नासला पडेल. एकदम प्युअर कॉटन, मळ कॉटन म्हणजे जे प्युअर कॉटन आहे हे ते साड्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप फॅन्सी आता प्रिंट्स वगैरे आले आहेत. अगेन कॉर्पोरेट्स वगैरे साठी तर म्हणजे सगळ्यात बेस्ट आहेत. एकदम म्हणजे एकदम प्युअर कॉटन आहे. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे, अ, आता हे बघा मार्बल प्रिंट, हे कलमकारी,
याची प्राइस काय?
हे आता तुम्हाला ऑफरमध्ये चोवीसशे रुपयाची साडी आहे पण एकोणीसशे रुपयाला पडेल. अगेन मार्बल प्रिंट, मार्बल प्रिंट्समध्ये भरपूर डिझाईन आहेत, खूप ट्रेंडिंग आहे. आणि एस्पेशली, अ, जे, अ, म्हणजे, अ, यंग जे यंग जनरेशन म्हणा किंवा मॅक्झिमम एक तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंत पण म्हणा, तर ते खूप आवडीने हे डिझाईन्स घालतायत. साडी पूर्ण हे बघा, साडी पूर्ण अशी असणार आहे बॉडी आणि त्याचा पदर असा आहे.
आणि ब्लाऊज तसा सेमच आहे.
हो, ब्लाऊज पण असं सेम असणार आहे, रनिंग मध्येच येणार आहे. It is going to look very trending on Instagram. तुम्ही हे साडी घातल्यानंतर तुम्ही इंस्टाग्रामला पोस्ट करणार, खूप ट्रेंडिंग दिसेल. भरपूर व्हरायटीज आहे. मग हे बघा, हा कलर सुद्धा बघा ब्लॉक प्रिंटमध्ये, हा पण हा खूप चालतो माझ्याकडं, ब्लॅक अँड व्हाईट. काहीतरी एकदम वेगळं क-, कलेक्शन आहे हे. जर का तुम्हाला कमी रेंजमध्ये असं थोडं काठपदर वर्क वगैरे मध्ये पाहिजे असेल.
आता भरपूर सगळे वेगळे वेगळे प्रकारचे लोक असतात. कोणी म्हणतं की आम्हाला हे स्वरोस्की नको, प्लेन पाहिजे. प्लेन वगैरे मध्ये पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. कोणी म्हणतं की थोडा कमी रेंजमध्ये लग्न वगैरे आहे पण घरातलं लग्न नाही आहे तर काहीतरी घालण्यासाठी अजून फॅन्सी पाहिजे, तर त्यांच्यासाठी हे स्वरोस्कीवाले आयटम आहेत. विदाऊट स्वरोस्कीचे पण भरपूर आयटम आहेत. आहे तुम्हाला रेग्युलर वेअर वगैरे किंवा आता नॉर्मल सोशलाइट्स वगैरे साठी पण पाहिजे असेल तर बत्तीसशे रुपयाची साडी आहे, साडे पंचवीसशे रुपयाला पडेल. सगळे वेगळे वेगळे प्रिंट्स भेटेल, सगळे वेगळे वेगळे रेंज आहेत. फॅन्सी कॉटनमध्ये आहे. आणि हेच नव्हे तर प्रिंटेडचं सेक्शन जे आहे ते आपण व्हिडिओजमध्ये नाही दाखवते. प्रिंटेडमध्ये सगळे ब्रँड्स वगैरे जे पण आहेत, विपुल, नॅशनल, परी, त्याच्यानंतर विशाल, सगळे कॅटलॉग्स वगैरे, लक्ष्मीपती, काशवी, रामरसिया, नॅशनल, सगळ्या जे सगळे कॅटलॉग वगैरे पीसेस तुम्हाला बघायला भेटतील इकडं. त्याच्यामध्ये हा एक कलर मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. हा एक पीस बघा, डिझायनर कॅटलॉग पीसेस पण आहेत भरपूर. हे ब्लाऊज असणार आहे, ऑर्गेन्झा मिक्स साडी आहे.
त्याच्यात किती कलर्स आहेत?
हे दोन कलर आता कलर कंटिन्युअसली क्लायंटेल असल्यामुळं साडेबत्तीसशेची साडी आहे, सव्वीसशे रुपयाला पडेल तुम्हाला. कलर रेंज भरपूर आहे याच्यामध्ये. हा मस्टर्ड कलर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
आणि लव्हेंडर पर्पल.
आता जसं तुम्हाला सांगितलं घरचं लग्न नाही पण लग्नामध्ये जायचं आहे काहीतरी, मग थोडंसं जास्त पण हेवी नाही आणि जास्त लाईट पण नाही. स्वरोस्की आहेत पूर्ण ह्याला.
त्याची काय प्राइस आहे?
चौतीसशे पन्नासची साडी आहे, सत्तावीसशे पन्नासला पडेल. हा एक कलर आहे, त्याच्यानंतर हा एक कलर आहे स्वरोस्कीमध्ये. अच्छा, विदाऊट स्वरोस्की पण आयटम्स भरपूर आहेत. काही लोकांना असं असतं की स्वरोस्की त्यांना पसंत नाही, जास्त झगमग झगमग पसंत नाही, त्यांना थोडं सोबर वगैरे मध्ये पाहिजे. मिनट खड़े रह के इसका पदर दिखाओ. हाँ, तो ऐसे ही लो, उठाओ साड़ी, उधर से उठाओ. हाँ, त्याच्यामध्ये ग्रीन कलर पण आहे. लग्नासाठी तर चालूच चालू आहे, पण आता सध्या जे आहे ते जे डोहाळं जेवण आहे वगैरे त्याच्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर गिऱ्हाईकी चालू आहे. स्पेसिफिकली त्यांना ग्रीन कलरच लागतं. येवलेची जी डिझाईन असते ते थोडंसं कॉपी केली आहे कमी रेंजमध्ये. कलर वगैरे पॅटर्न्स भरपूर भेटतील. एक थोडंसं युनिक कॉम एकदम हे दाखवतो. ओ वाले दिखा. माझ्या पाठीमागं तसं तुम्ही बघत असाल, हे डिझायनर साड्यांचा कलेक्शन आहे, जे वर्क वगैरे वाले sarees आहेत, हे त्याचा कलेक्शन आहे. तुम्ही थोडंसं मॅडम तिकडं जर का हे केलं तर हे थोडंसं हे भरपूर आयटम्स डिस्प्ले वगैरे मध्ये पण लावलेले आहेत. कॅटलॉग पीसेस आहेत ह्याच्यामध्ये भरपूर. आता हे जे डिझाईन आहे ह्याच्यामध्ये असं पकडा पूर्ण हत्ती आहे,
तुला कुठलं डिझाईन म्हणतात म्हणजे?
हे मॉडर्न प्रिंट आहे.
मॉडर्न प्रिंट.
ह्याच्यावरती हा बरेचसे आहेत.
सगळे फिगर्स वेगळे वेगळे, ह्युमन फिगर पण आहे, हे पण आहे, आपले गौमाता पण आहे, सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत. मग हे कसं हे स्टोरी लाईनच्या हिशोबाने साडीज बनवलेत. आपल्याकडं आमच्याकडे भरपूर अशी सोशलाइट्स वगैरे पण येतात, किंवा त्यांना म्हणजे ठीक आहे बजेट जास्त हेवी पण नकोय, कारण की रेग्युलरली म्हणजे कुठं ना कुठं इव्हेंटमध्ये जावं लागतं, जास्त हेवी पण नकोय, पण अशी दिसावं की एकदम युनिक दिसावी साडी आणि सगळ्यांच्या लाईमलाईटमध्ये यावी, तर ते लोक खूप आवडीने हे सगळ्या साडीज यूज करतात. कारण की हे साडी तसं पण तुम्हाला बघायला नाही मिळत ना, आणि we are very quite sure हे तुमच्या वॉर्डरोबमध्ये साडी नसणारच आहे अशी. ह्याची प्रिंट्स पूर्ण वेगळी आहे,
वेगळी आहे त्याची वेगळी आहे.
ह्याच्यामध्ये मग चार पाच वेगळे वेगळे व्हरायटी. ह्याच्यामध्ये जर का सिक्वेन्स वगैरे वाले पाहिजे असेल, सिक्वेन्स वगैरे वाले पण भेटतील. डिझायनरचं कलेक्शन पाहिजे असेल अकराशे ऐंशी रुपयाला हे ऑर्गेन्झा पीस आहे. त्याच्यामध्ये हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे, अबोली कलर आहे. आता हे थोडं ग्लास सॅटिन मध्ये आहे. हे काच काश कंपनीचं कॅटलॉग पीस आहे. हे ऍक्च्युली थोडंसं व्हिडिओमध्ये एवढं नाही समजणार तुम्हाला, I doubt, पण ज्यावेळेस प्रत्यक्षात येणार ना, कारण की फॅब्रिक जे आहे फॅब्रिक खूप रिच आहे, फॅब्रिक खूप रिच आहे. डिझायनर एकदम ब्लाऊज दिलेला आहे याला, कलर रेंज वगैरे ते सगळं भरपूर भेटतील तुम्हाला. विस्कोस कापडमध्ये आहे आता हा नवीन आयटम. हे इकडं खाली बॉर्डरला जरी दिली आहे आणि मध्ये मध्ये ना अशी हे बुट्टी दिली हँडवर्कची.
ॲक्च्युली आता काय झालंय हल्ली हे जे वर्कवाले साडी आहेत ना, ह्याचं craze all of a sudden खूप वाढलंय. लग्नामध्ये पण जसं चार साडी घेतात तर चौथी साडी आता काठपदर नाही तर चौथी साडी आता डिझायनर घेतात लोक, कारण की ते मग बाकी ठिकाणी पण त्यांना यूज करायला भरपूर मिळून जाते. आता हा तथास्तूचा कॅटलॉग पीस आहे, हे पूर्ण एम्बॉसिंग असणार आहे, जरी आहे म्हणजे एम्बॉसिंग म्हणजे हे जरी आहे आणि हे साईडला हे बघा हे वर्क आहे पूर्ण.
प्राईस काय त्याची?
हे कॅटलॉग पीसेस आहेत, सगळ्यांचे वेगळे वेगळे प्राइसिंग येतील. जसं बघितलं सहा हजारची साडी आहे, चार हजार आठशे पन्नासला पडेल. पण असं नाही की डिझायनर कलेक्शन सगळे हेवी रेंजचंच आहे. आता हे बघा फॅब्रिक खूप हेवी आहे, डाऊट व्हिडिओमध्ये किती समजते तुम्हाला. आणि पूर्ण मोतीची हे ह्याला ग्लास ऑर्गेन्झामध्ये हे तीन हजार पन्नासचा पीस आहे आफ्टर डिस्काउंट. झरकनचं काम दिलंय याला. हे जे बॉर्डर आहे हे स्वरोस्की नाहीये तर हे झरकन आहे. झरकन आणि स्वरोस्कीमध्ये थोडा फरक येतो. विचित्र कापड आता भरपूर चाललंय, लेडीज लोक कुर्ती वगैरे मध्ये तर विचित्र कापड भरपूर घेतलं पण असेल. विचित्रमध्ये खूप भरपूर प्रकारचे व्हरायटी येतात. हे थोडं हेवी रेंजमध्ये आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वर्क येतील. वेल्वेटची साडी पाहिजे असेल तर वेल्वेटची साडी पण अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हा वेल्वेटमध्ये पाच सहा कलर भेटतील तुम्हाला. तुम्ही एकदा दुकानातला आल्यानंतर तुम्हाला कलर ऑप्शन सगळे बघायला भेटतील. आता हे हेवीमध्ये आहे, पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे,
हां, पूर्ण. त्याचा ब्लाऊज पण तसाच.
पॅटर्नमध्ये आहे. आता तुम्हाला अजून एक गंमत दाखवतो याच्यामध्ये. हे जे तुम्ही सिक्वेन्सचा जो हे स्क्वेअर शेप चेक्स शेप बघितलं ना, ते फक्त आणि फक्त पदराला आहे. ठीक आहे, जे पाटली आहे पाटलीला असं सिक्वेन्स असणार आहे, म्हणजे हा पॅटर्न होऊन जाईल.
हम्म.
आणि ब्लाऊज जो आहे तर ते ब्लाऊज बघणार तुम्ही ह्याचा
ब्लाऊज असेल.
स्लीव्ज वगैरेला तुम्ही असं
हम्म.
थ्री फोर्थ स्लीव्ज बनवले ह्याचे खूप चांगले दिसतील.
त्याची काय प्राईस आहे?
सगळ्यांवरती लेबल टॅग असणार आहे. प्राइसिंग बद्दल त्याची प्राइसिंग मी सांगतो, तेव्हापर्यंत तुम्ही ही साडी बघा. नॉर्थ वगैरे टाईपचे जे कस्टमर्स आहेत त्यांना हे म्हणजे त्यांच्या फंक्शन्स वगैरे मध्ये कंटिन्युअसली हे साड्या लागत राहतात. बांधणीमध्ये भरपूर पॅटर्न आहेत. आता ही जी साडी आहे ही साडी तुम्हाला अडतीसशेची आहे, पण तीन हजार पन्नास रुपयाला पडेल. पूर्ण झरकनचा वर्क दिलंय. अं, ते जी ब्ल्यू साडी होती पाच हजार सातशे पन्नासची आहे, पण आफ्टर डिस्काउंट फक्त चार हजार सहाशेला पडेल. जे सिक्वेन्स वाली साडी बघितली होती आपण.
पण सुंदर.
कलर रेंज वगैरे भरपूर आहेत. ग्रीन पेस्टल शेड पण आहे.